राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज रात्री 10 वाजता प्रचाराच्या तोफा थंडावतील. गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे प्रचारच प्रचार, सभाच सभा आपण बघतोय आणि या सभांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. यात विशेषतः भाजप आणि शिंदेच्या शिवसेना आणि काही ठिकाणी भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महायुतीतलेच तीन पक्ष यांमध्ये आपापसात सामना रंगलेला बघायला मिळतोय. दरम्यान आज सुद्धा राज्यभरामध्ये प्रचाराच्या सभांचा धडाका लागणार आहे. सत्ताधारी महायुतीतील प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिवसेनेचे आणि उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, यांच्या प्रचारात राज्यभरात सभांचा धडाका आहे. या तीन नेत्यांनी सर्वाधिक सभा घेतलेल्या आहेत, तर प्रचारातही या तीन पक्षांचा जोर राज्यभर बघायला मिळतोय. दुसरीकडे काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना यांनीही प्रचार शेवटच्या दिवसापर्यंत सुरू ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी सभांचा धडाका त्यांनीही लावलेला आहे. त्यामुळे आज रात्री 10 पर्यंत आरोप प्रत्यारोप असेच बघायला मिळणार आहेत. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश जारी केले. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर याच्या विरोधात राज्यभर इथल्या दहशतीची चर्चा झाली. आता या निवडीला स्थगिती देण्यात आलेली आहे. सुधारित कार्यक्रमानुसार इथं पुढील कार्यवाही होणार आहे. अनगर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या ठिकाणी अपील दाखल होते आणि न्यायालयानं 23 तारखेपर्यंत निकाल दिलेले आहेत त्यांना आधीची प्रक्रिया राहणार आहे. पण अनगरच्या न्यायालयामध्ये म्हणजे अनगर बाबतचा न्यायालयामध्ये निकाल 25 तारखेला झालाय, त्यामुळे तांत्रिक दृष्टीनं प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मतदानाला केवळ 2च दिवस उरलेत. असं असताना राज्य निवडणूक आयोगानं नागपूर जिल्ह्यातील 4 पालिका आणि एका नगरपंचायतीमधील एकूण 12 वॉर्डातील निवडणुकांना स्थगिती दिलेली आहे. यामध्ये कामठी, नरखेड, काटोल, रामटेक याचा समावेश आहे. तर कोंढाळी नगरपंचायतीतील वॉर्डातील निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या आहेत. कोंढाळी नगरपंचायतीतील प्रभाग 8 आणि 16 यामध्ये निवडणुकीला स्थगिती देण्यात आलेली आहे. 8 ते 16 मध्ये निवडणुकीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि 4 पालिका. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची शनिवारी सांगली जिल्ह्यातल्या विटा इथं सभा पार पडली. दरम्यान 2 नंबर हा 2 नंबरच असतो या रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्यावरून राज्याचं राजकारण पेटलंय.
रवींद्र चव्हाणांनी यावेळी नेमकं कुणावर निशाणा साधला अशी चर्चा रंगते. त्यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी थेट बोलणं टाळलंय. मला आता यावर काही बोलायचं नाहीये, योग्य वेळ आली की मी नक्की बोलेन असं सूचक विधान केलंय एकनाथ शिंदेंनी. तसंच ही युती कालपरवाची नाहीये, बाळासाहेब ठाकरे, अटलजी आणि अडवाणींच्या काळातली ही युती आहे, सत्ता आणि खुर्चीकरता ही झालेली युती नाही असंही एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं वक्तव्य करून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीत काहीच आलबेल नसल्याचं सूतोवाच केलं होतं. त्यामुळे शिंदेंनी रवींद्र चव्हाणांवर थेट बोलणं टाळल्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय.
मला आता याच्यावर काही बोलायचं नाही, योग्य वेळेला मी नक्की बोलेन. पण युतीबद्दल जर म्हणाल तर ही युती ही काल परवाची नाही. ही युती झालेली शिवसेना भाजपची ही आदरणीय बाळासाहेब, अटलजी आणि अडवाणीजींच्या काळातली. ही युती सत्ता आणि खुर्चीसाठी झालेली नाहीये, ही युती विचारधारेवर झालेली आहे.